नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, ज्वारी, मका आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या बाजारभावातील चढउतार कायम आहेत. आवक जास्त असल्यानं दर दबावत आहेत. हमी भावानं सोयाबीन खरेदीची गती देखील कमी आहे. खरेदी केंद्र देखील कमी आहेत. तर खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. आज सोयाबीन $9.90 प्रति बुशेल सुरू होतात. आता बघूयात कापसाच्या बाजारामध्ये काय घडतंय. कापसाच्या भावात 2 दिवसांपासून पुन्हा चढउतार सुरू झालेत. पुढे सुताला उठाव कमी असल्याची चर्चा बाजारात सुरू झाली आणि कापसाच्या भावात पुन्हा चढउतार सुरू झालेत. बाजारातील आवक वाढले. रोज जवळपास 1,80,000 ते 1,90,000 गाठींच्या दरम्यान बाजारात कापसाची आवक होते. मात्र बाजारभाव टिकून आहे. देशातील बाजारात कापसाचा आजही सरासरी भाव 6,900 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. लसणाचे बाजारभाव तेजीतच आहेत. देशातील बाजारात लसणाची आवक कमी आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. देशातील अनेक भागात लसणाची लागवड सुरू आहे. हा लसूण बाजारात येण्याला आणखी उशीर आहे. दर वाढले तरी लसणाला मागणी टिकून आहे, त्यामुळे लसणाच्या भावातील तेजी देखील कायम दिसते. लसणाला घाऊक बाजारात 25,000 ते 30,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. लसणाचे भाव आणखी काही दिवस तेजीत राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. ज्वारीच्या बाजारात ज्वारीचे भाव दबावातच आहेत. खरीपातील ज्वारी बाजारात दाखल झाल्यानंतर ज्वारीच्या भावावर दबाव वाढला होता. यंदा खरीपातील ज्वारीचं उत्पादन वाढल्याचं आवकेवरून दिसून येत आहे. त्याचा दबाव बाजारावरती असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार सरासरी 2100 रुपये ते 2600 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा रब्बी ज्वारीचा पेरा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याचा दबाव ज्वारीच्या बाजारावर येण्याची शक्यता आहे. बाजारातील मक्याची आवक स्थिरावली आहे, तर दुसरीकडे मक्यातील ओलावा देखील कमी झाला. त्यामुळे मक्याच्या भावात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून येते. मक्याचा सरासरी भाव राज्यात सध्या 2100 ते 2200 रुपयावर दिसून येतोय. मात्र ओलावा अधिक असलेल्या मक्याला आजही 1800 रुपयापासून भाव दिसतोय. पुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे. त्यामुळं मक्याचे बाजारभाव टिकून राहतील असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.